मुळामध्ये निवडणूक आयोगाने या सगळ्यावर लक्ष ठेवलं पाहिजे असं माझं मत आहे. कारण एखादा सराईत असतो त्या पद्धतीने उद्धवजी वारंवार निवडणुकीच्या दिवशीच पत्रकार परिषदा घेत आहेत आणि त्यांच्या पत्रकार परिषदांना परवानगी होती का? त्या पत्रकार परिषदेत त्यांनी निवडणूक यंत्रणांवर बोट ठेवलंय का त्यातला राजकीय हेतू त्यांना साध्य करायचा आहे? त्यामध्ये देवेंद्रजींवर केलेलं विधान हे निवडणूक आयोगाने पाहावं लागेल की हे विधान आचारसंहितेचा भंग आहे का? आणि वारंवार निवडणुकीच्या दिवशीच लोकसभेला तेच, विधानसभेला तेच, आताही तेच. ज्यावेळेला मतदार जोरदार मतदान करतायत, 1:30 वाजेपर्यंत 30% पार झालंय, मतदार या यंत्रणा लोकशाहीवर विश्वास मजबूतीने ठेवून सहभागी होत आहेत, त्यावेळेला हे आडवाटेपणा का, ही आडकाठी का, हा स्पीड ब्रेकर का, हा गतिरोध का? उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद आणि त्यांनी केलेले आरोप हे निवडणूक यंत्रणा, निवडणुकीत सहभागी होणारे अधिकारी, मतदार यांना गतिरोध आहे का, याला स्पीड ब्रेकर आहे का, त्याच्या मागचा हेतू काय, ते प्रेस का घेतायत? निवडणूक आयोगाने याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि वारंवार करतायत. आणि हा झाला पहिला मुद्दा. आणि आता त्यांनी हे बोलल्यामुळेच आम्हाला बोलायला लागतंय. त्यांनी निवडणूक यंत्रणांना तक्रार केलेली समोर आलेली नाही अजून तरी. ते थेट वार्ताहर परिषद घेत आहेत हेही समजू शकलो असतो. अजून तरी त्यांनी यंत्रणांकडे लेखी तक्रार केली आहे, ईमेल केलाय, काही समाज माध्यमांवर पाठवलं आणि मग त्याचं उत्तर नाही आलं, मग पत्रकार परिषद घेतली आहे, वार्ताहर परिषद घेतली आहे. नाही, महाप्रचाराचा भाग आहे का? आणि आज आम्हाला पत्रकार परिषदेत उत्तर द्यावं लागतं याचं कारण यातला हेतू आरोप आमच्यावर होतोय, देवेंद्रजींचं नाव घेतलं जात आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी बोलतोय, अन्यथा माझ्याही बोलण्याची गरज नव्हती. मुळामध्ये ते जे काय पत्रकार परिषदेत म्हणाले यात सर्वस्वी असत्य आहे आणि मी तुम्हाला सांगतो कसं कसं. पहिल्यांदा यांनी आरोप केला दोन्ही ठाकरे बंधूंनी की मतचोरी झाली, मग मतचोरीवरून मतदार यादीतल्या नावात चोरी झाली, मग मतदार यादीतल्या नावातल्या चोरीनंतर मतदार नोंदण्याच्या असलेल्या एजन्सी कंपन्या यामध्ये चोरी झाली, तेवढ्यावर थांबले नाही, मग दुबार मतदारी चोरी झाली हा आरोप केला, तेवढ्यावर थांबले नाहीत, मग मतदान यंत्रात चोरी हे सांगितलं, तेवढ्यावर थांबले नाहीत, मग त्या ठिकाणी मतदान केंद्र निवड प्रक्रियेमध्ये चोरी आहे सांगितलं, मग तेवढ्यावर थांबले नाही. मतदार प्रक्रियेतल्या अधिकाऱ्यांच्या निवडीमध्ये चोरी आहे सांगितलं, मग तेवढा प्रचार करण्याच्या नियम नियमावलीमध्ये चोरी आहे असं सांगितलं, मग तेवढ्यावरही थांबले नाहीत. मग पाडू या यंत्रात चोरी आहे सांगितलं, मग तेवढ्यावर थांबले नाहीत. आता शाईवर चोरी आहे सांगितलं. अहो बाबांनो, या एवढ्या चोऱ्या नाहीत, हा त्यांच्या बुद्धीत हेराफेरी आहे. मी थेट सांगतोय, हा त्यांच्या बुद्धीतील हेराफेरीचा प्रकार आहे. यांच्या राजकीय मेंदूमध्ये केमिकल लोचा झालाय आणि तो राजकीय मेंदूतला केमिकल लोचा या वेगवेगळ्या प्रकाराने चोरी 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 चोरी. अहो, तुमच्या बुद्धीतील हेराफेरी आहे, चोरी नाही. आणि म्हणून मतदार 30% त्याच्यावर 1:30 वाजेपर्यंत, आता वाजलेत 3 आणि 5 5:30 पर्यंत आकडे कुठपर्यंत जाणार आहेत तेव्हाही करतील. यात जर रांगेमध्ये मतदार असतील आणि 5 5:30 नंतर जेवढे आहेत त्यांना आत घेणं हा कायदा आहे. आत्ताच सांगतो, त्यांना घेतलं की त्यातही चोरी. म्हणून सांगतो की या दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षाचे सल्लागार सडके आणि दोन्ही ठाकरे रडके ही स्थिती आहे. आणि रडायचंच असेल तर लढता कशाला? आणि मुंबईकरांना आणि राज्यातील नागरिकांना आमचं नम्र निवेदन आहे, लोकशाहीच्या महोत्सवात सहभागी व्हा, जोरात मतदान करा. या लोकांचा लोकशाही आणि लोकशाही यंत्रणा याच्यावर बिलकुल भरोसा दिसत नाही, विशेषतः ठाकरे बंधूंच्या पक्षाचा. आणि म्हणून मतदारांनी लोकशाही वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदान करा, लोकशाही यंत्रणांवर विश्वास ठेवण्यासाठी जोरदार मतदान करा. हा आमचा आग्रह आहे, ही आमची विनंती आहे. आता राहिला विषय शाईचा. प्रथम तर ज्याने शाई पुसण्याचा प्रकार व्हिडिओ केला किंवा माध्यमांसमोर आणला त्याला शाई पुसावीशी का वाटली, आमचा सवाल आहे. ज्या व्यक्तींनी शाई पुसण्याचा प्रकार केला त्याचा हेतू काय? त्याच्या बोटावर ती शाई पुसण्याआधी तेल लावलं होतं का, ग्रीस लावलं होतं का, काही केमिकल लावलं होतं का, चौकशी झाली पाहिजे.
बरं, शाई पुसायची का होती? ज्याने शाई ठेवली त्याची सुकली. मी आमच्या माध्यमांच्या प्रतिनिधीचं समजू शकतो की त्यांना इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम करायचं असतं, पण ज्या लोकांनी, ज्या व्यक्तींनी शाई पुसली त्यांचा हेतू गुन्हेगारीचा होता, माझा आरोप आहे. आणि ज्याने ज्याने शाई पुसण्याचं काम केलंय, निवडणूक आयोगाने त्याच्यावर गुन्हा रजिस्टर केला पाहिजे. ते निवडणूक यंत्रणांच्या प्रक्रियेचे गुन्हेगार आहेत आणि ते गुन्हे काय आहेत, तर त्यांना शाई पुसून बोगस मतदान करायचं होतं, आमचा आरोप आहे. जी मंडळी परत दुबार बोगस मतदार करू इच्छित होती त्यांनी शाई पुसण्याचा प्रकार केला आहे. त्यांचा हेतू गुन्हेगारीचा आहे, त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर झाला पाहिजे, निवडणूक आयोगाला आमचं म्हणणं आहे. आणि ठाकरे बंधूंना सवाल आहे, तुमच्या बोटाची शाई गेली का? दाखवा ना. ठाकरे बंधूंच्या बोटाची शाई जात नाही आणि त्यांच्या बगलबच्चांची शाई जाते. असं तेल तुम्ही रशियावरून आणलंय की इराणवरून आणलंय? कुठून आणलंय की जिथे तेल लावता आणि मग शाई काढायला लावता बगल बच्चांना? 30%च्या वर मतदार मतदान करतोय आणि तुमच्या बोटावरची शाई जाते. आणि म्हणून ज्यांनी शाई पुसली त्यांच्यावर गुन्हा, कारण ते बोगस मतदान करू पाहत होते. आणि ठाकरे बंधूंनी तुमची शाई का नाही गेली याचं उत्तर द्यावं.